श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि महादेवांना समर्पित असलेला महिना आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन, तसेच श्रावणातील शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. वरदलक्ष्मी व्रत हे श्रावणामध्येच केले जाते. तसेच शिवामूठ व्रत, पशुपती व्रत, तर हे व्रतसुद्धा श्रावण महिन्यामध्ये केले जाते. व्रतवैकल्यांसाठी अत्यंत खास महिना म्हणजे श्रावण महिना, जो लवकरच सुरू होणार आहे. असा हा श्रावण सुरू होण्याआधीच आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू या बाहेर काढून टाकायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, इडापिडा ही बाहेर जाईल. काही वस्तू या आपल्या घरामध्ये जर असतील तर आपल्या मागे दारिद्र्य लागू शकते, येणारी लक्ष्मी आल्या पावली परत जाते. त्याचप्रमाणे या वस्तू जर आपण वेळीच आपल्या घरातून बाहेर काढल्या तर आपल्या आयुष्यासाठी हे अत्यंत फायदेशीर असते. यापैकी पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुटलेला तवा किंवा तुटलेलं पोलपाट लाटणं असेल किंवा एखादं तुटलेलं भांडं असेल, चहाचा जो कप आहे तर तो फुटलेला असेल, तर अशा वस्तू ज्या आहेत तर ते आपल्याला अगोदर घराबाहेर फेकायच्या आहेत. स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटकी फुटकी भांडी जी आहेत तर ती नसावीत. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलेले आहे की तुटलेली भांडी स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळे अशी भांडी जर आपल्या घरामध्ये असतील तर याचे दोष लागतात, घरात दारिद्र्य येते. तुटलेली भांडी घरामध्ये नकारात्मकता आणतात आणि अशा घरामध्ये कधीही शांतता राहत नाही. त्यामुळे तुटलेल्या वस्तू आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतील तर त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. यानंतर दुसरं आहे ते म्हणजे आपल्या देवघरामध्ये जर गळणारी समई असेल, गळणारं निरंजन असेल किंवा तुटलेलं निरंजन असेल तर हे सुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. आपण दररोज देवासमोर दिवा लावत असतो, परंतु समई किंवा निरंजनामधून तेल गळत असेल किंवा ते तुटलेले असेल तर आपल्याला ते बदलायचे आहे, परंतु असं निरंजन किंवा अशी समई घरामध्ये ठेवायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे फाटलेले किंवा खराब झालेले देवाचे कापड. आपण आपल्या देवासाठी कापड जे वापरत असतो ते जर खराब झालेले असेल किंवा फाटलेले असेल, बऱ्याच वेळेला ते खराब होते किंवा अगरबत्ती वगैरे जी आहे तर ती लागून त्या ठिकाणी ते कापड जळते, तर अशा वेळेला असं कापड आपण देवासाठी अजिबात वापरू नये. कारण देवाचे कापड जे आहे तर ते नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. त्यामुळे फाटके कापड आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि त्याऐवजी आपल्याला नवीन कापड जे आहे तर ते वापरायचं आहे. आता हे देवाचं कापड इतरत्र कुठेही न फेकता पाण्यामध्ये ते आपण विसर्जित करू शकतो किंवा यामुळे पाणी जे आहे तर ते दूषित होऊ शकते. म्हणून मग एका झाडाखाली छोटासा खड्डा काढून त्यामध्ये हे कापड जे आहे तर ते आपण जमिनीमध्ये गाडू शकतो. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू म्हणजेच केरसुनी, जिला आपण लक्ष्मीचं रूप मानतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. परंतु अशी ही लक्ष्मी म्हणजेच अशी ही केरसुनी जर खराब झालेली असेल, तुटलेली असेल तर मात्र माता लक्ष्मी नाराज होते. केरसुनीबाबत शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितलेले आहेत आणि या नियमांचं जो कोणी पालन करत नाही तर त्याच्या नशिबी दुर्दैव येते. त्यामुळे घरातील वातावरणसुद्धा दूषित होते. म्हणून खराब झालेला झाडू असेल तर तो सुद्धा वेळीच आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. यानंतर आहे ते म्हणजे तुटलेले चप्पल किंवा तुटलेले बूट, फाटलेले बूट जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते. आपली जी चप्पल आहे तर ते एक दारिद्र्याचं लक्षण असतं. बऱ्याच वेळेला जर आपण आपली चप्पल कुठे हरवली तर आपण अगदी सहजपणे म्हणतो की आपल्या मागची साडेसाती गेली. तर अशी ही जी चप्पल आहे तर तिलासुद्धा आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु तुटलेली चप्पल किंवा बूट जर आपण घरामध्ये तसेच ठेवले तर मात्र आपल्या घरामध्ये अलक्ष्मी जी आहे तर ती प्रवेश करत असते आणि आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती मात्र बाहेर जात असते. म्हणून आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी तुटलेलं चप्पल, तुटलेलं बूट हे सुद्धा वेळीच आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा बंद पडलेली घड्याळे असतील. प्राचीन काळापासूनच घरातील वस्तूसंबंधी काही प्रथा ज्या आहेत तर त्या प्रचलित आहेत. बहुतांश घरामध्ये तुटलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा माळ्यावरती पडून असतात आणि शास्त्रामध्ये काही अशा वस्तू सांगितलेल्या आहेत की ज्या घरामध्ये ठेवू नयेत. त्यामध्ये येतं ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, म्हणजे ज्या खराब झालेल्या आहेत किंवा बंद पडलेल्या आहेत, ज्याचा आपण वापर करत नाही, अशा वस्तू जर आपण तशाच घरामध्ये ठेवल्या तर यामुळे आर्थिक अडचणी वाढतात आणि या वस्तूंच्या प्रभावामुळे महालक्ष्मीची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत नाही. तसेच फुटलेला आरसा आपल्या घरामध्ये असणे तर हा सुद्धा एक दोष आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सक्रिय होते आणि कुटुंबातील सदस्यांना नकारात्मक परिणामांना सामोरे जावे लागते. त्यामुळे तुटका आरसा असेल तर तो सुद्धा लगेच बाहेर काढायचा आहे. खराब किंवा बंद पडलेली घड्याळी जी आहेत तर ती सुद्धा फेकून द्यायची आहेत, कारण घड्याळाच्या स्थितीनुसार आपल्या घराची उन्नती जी आहे तर ती निश्चित होते. घड्याळ जर चालू नसेल तर घरातील लोकांना त्यांची कामे पूर्ण करण्यासाठी अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. घरामध्ये तुटलेला फोटो असेल किंवा एखादी फ्रेम आहे जी आपली खूप आवडती आहे परंतु ती फुटलेली आहे, तर अशी फ्रेम किंवा असा फोटोसुद्धा अजिबात आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. तसेच आपल्या घराबाहेर जी झाडे असतात तर त्यापैकी जर काही झाडे ही सुकलेली असतील किंवा वाळून गेलेली असतील आणि आपण ती तशीच ठेवलेली असतील तर यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढीस लागते. असं जर एखादं वाळलेलं किंवा सुकलेलं झाड असेल तर ती सुद्धा आपल्याला काढून टाकायची आहेत. त्यानंतर आहे ते म्हणजे फाटलेले कपडे.
आपल्या घरामध्ये आपण नेहमीच फाटलेले जे कपडे आहेत तर ते एका बाजूला कपाटामध्ये ठेवून देतो आणि त्याकडे पुन्हा पाहतसुद्धा नाही. परंतु यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष जे आहेत तर ते लागतात, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते आणि आपण जर फाटलेले कपडे घरामध्ये ठेवले तर आपल्या गरिबीमध्ये वाढ असते. त्यामुळे आपण ही जी कपडे आहेत तर तीसुद्धा वेळीच त्याची विल्हेवाट जी आहे तर ती लावायची आहे, तशीच घरामध्ये ठेवायची नाहीत. त्या कापडातील चांगला जो भाग आहे तर तो आपण कट करून आपण तो वापरू शकतो. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये भांडी पुसण्यासाठी आपण कापड वापरतो किंवा इतर गोष्टींसाठी फरशी पुसण्यासाठी, परंतु फाटलेलं कापड जे आहे तर ते मात्र आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. चांगला भाग जो आहे तर तो फक्त आपण काढून तो नीटनेटका घडी करून ठेवू शकतो आणि बाकी फाटलेला भाग जो आहे तर तो मात्र आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे फाटलेली पर्स असेल किंवा आपलं पॉकेट असेल तर अशा वस्तूसुद्धा घरामध्ये ठेवायच्या नाहीत. बऱ्याच वेळेला काय होतं, अनेक घरामध्ये डेकोरेटिव्ह दगड असतात आणि आपल्याला माहीतसुद्धा नसतं की या वस्तूमुळे आपल्याला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे, तरीही आपण ते घरामध्ये ठेवत असतो. परंतु असे डेकोरेटिव्ह दगड जे आहेत तर ते सुद्धा आपण घरामध्ये ठेवू नयेत. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण काही वस्तू या अजिबात ठेवू नयेत. त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे महाभारताच्या युद्धातील चित्र. आता महाभारताचे युद्धातील चित्र जे आहे तर ते जर आपल्या घरामध्ये असेल तर यामुळे घरामध्ये क्लेश वाढतो. यानंतर आहे ते म्हणजे नटराजची मूर्ती. नटराजची मूर्ती जी आहे तर ती विनाशाचे प्रतीक आहे. तसेच ताजमहालाचं चित्र असेल तर हे सुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही, तर ते वेळीच बाहेर काढायचं आहे, कारण ताजमहाल हे एक कबर आहे. तसेच बुडत्या जहाजाचं चित्र जर असेल तर हे आपलं सौभाग्य बुडवतं, त्यामुळे असं जर चित्र असेल, अशी जर फ्रेम असेल तर ती सुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायची आहे. आणि काटेदार झाडे जी आहेत तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये कधीही नसावीत, कारण ही झाडे आपल्या जीवनामध्ये काटे पेरण्याचं काम करत असतात.